सातारा जिल्हा बँकेचे संचालक माननीय शेखरभाऊ गोरे यांच्या उपस्थितीत कट्टर समर्थक वैभव मोरे महाराज यांचा वाढदिवस झाला संपन्न. वैभव मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त सातारा जिल्हा बँकेचे संचालक माननीय शेखरभाऊ गोरे व सुरेखाताई पकाले तसेच शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान सर्व प्रेमी मित्र मंडळ आणि गावकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वैभव मोरे महाराज बोलताना म्हणाले, पंधरा वर्षातून असा कार्यक्रम पहिल्यांदा झाला आहे. यामध्ये पंधरा वर्षातून पहिल्यांदा माननीय शेखरभाऊ गोरे प्रथमच माझ्या वाढदिवसानिमित्ताने उपस्थित आहेत. तसेच माननीय शेखरभाऊ गोरे बोलताना म्हणाले,
महाराज आता बोलताना म्हणले, माझी मैत्रीण कुठून आली? ओरिसावरून. हा विषय मला काढायचा नव्हता. महाराज तुम्हीच सांगितलं की माझी मैत्रीण ओरिसावरून आली. मी तुम्हाला माहिती नसलं तर सांगतो, तुम्ही बोलता बोलता आता बोलला. महाराजांच्या वाढदिवसासाठी शेखर गोरे परदेशात आलाय. परदेशातनं पण कसा आला त्याची स्टोरी थोडक्यात सांगतो. आजच्या वाढदिवसाला यायला मी परवा दिवशी निघालो होतो. दुबईतली सगळी फ्लाईट कॅन्सल झाली होती. कशामुळं? Iraq Iraq Iran Israel, America शिरली नवीन, त्यांचं युद्ध चालू होतं, त्यामुळे दुबईची फ्लाईट सगळी कॅन्सल झाली. दुबईतली फ्लाईट फ्लाईट सगळी कॅन्सल झाल्यामुळं मी शेजारच्या विमानतळातून म्हणजे कुठून अबुधाबीतनं तिकीट काढलं. परवा दिवशी अबुधाबीतनं तिकीट काढलं. तिकीट काढल्यानंतर विमानतळावर गेलो, चेक इन करायला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं हे फ्लाईट कॅन्सल झालं. आणि ते फ्लाईट मी किंमत तुमच्या पुढे ती किंमत खूप कमी आहे, पण ते एक लाखाचं तिकीट काढलेलं माझं ते फ्लाईट कॅन्सल झालं. मी माझ्या बायकोला फोन करून सांगितलं, आता तो महाराज ऐकायचा कसा? महाराजांचं बरोबर असलेले त्यांचे सहकार्य ऐकणार कसं? त्यातनं पण महेशला मी फोन केला. महेश म्हणला तसलं काय चालणार, मला ऐकून तर घे म्हणलं. तिकडं युद्ध चालू आहे, ते काय जवळ कुठं जरी असतो, महाराष्ट्रात कुठं असतो किंवा देशात कुठं असतो, भारतात कुठं असतो, तर मी येऊ शकलो असतो. तिथनं महाराज काय टू व्हीलर येत नाही, फोर व्हीलर येत नाही. माझी अडचण अशी झाली होती. माझं नशीब चांगलं महाराज, तुमचं नाही, माझं नशीब चांगलं की युद्ध थांबलं आणि मी दुबईच्या फ्लाईटनं मुंबईत सकाळी पहाटे साडेपाच वाजता आलो. कार्यकर्ता कसा असावा? ज्या दिवशी राजकारणात शेखर गोरेंनी सुरुवात केली, बऱ्याच पत्रकारांना माहित असेल, महिमानगडमधून मी राजकीय माझा प्रवास चालू केला, पंचायत समिती सदस्य झालो. त्या दिवसापासून हा माणूस माझ्या महिमानगडच्या ऑफिसमध्ये येऊन बसत होता आणि आजपर्यंत हा कार्यकर्ता माझ्याबरोबर आहे. महाराज तुम्ही खूप मोठं झाला नाही. सगळी लोक म्हणतात शेखर गोरेच्या जवळ गेलेला कार्यकर्ता खूप मोठा होतो, भाव त्याला खूप मोठं करतात, पण असा एकमेव कार्यकर्ता असेल त्याला मोठं नाही होता आलं. महाराज तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट नाही घेता आलं, तुम्हाला चार पैसे माझ्यामुळे कमवता नाहीत आले, पण महाराज वैभव महाराज तुम्ही कमवलेली जनता समोर बसली, तुमच्या वाढदिवसाला आली, ही ही खूप मोठी संपत्ती आहे तुमची. माझ्यासारखा नेता कोणाच्या लग्नाला येत नाही, मी होऊन सांगतो. बऱ्याच लोकांच्या कार्यकर कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमाला मी येत नाही, पण महाराज मी मगाशी स्टोरी सांगितली, कार्यकर्ता कसा असावा, निष्ठा कशी असावी, तो वैभव महाराजाकडून शिकायला पाहिजे. आणि तो कार्यकर्ता कोणाच्या गावातला ना, देशमुख साहेबांच्या गावातला कार्यकर्ता, तो माझ्यावर निष्ठा असणारा कार्यकर्ता तेरा वर्ष माझ्याबरोबर राहतो, ही अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही लोक म्हणताल ह्याचा वाढदिवस आहे म्हणून ह्याची स्तुती करायला आलाय, पण ही ही वस्तुस्थिती आहे.
मगाशीच बोललो मी तुम्हाला, या माणसाला पैसे कमवत नाही. माझ्यामुळे खूप लोक कॉन्ट्रॅक्टर झाले, माझ्यामुळे खूप लोकांना काम मिळालं, माझ्यामुळे खूप लोकांनी फॉर्च्युनर घेतली, माझ्यामुळे खूप लोकांनी दहा दहा कोटीचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं. मला माहित पण नव्हतं माझं नाव सांगून लोक खूप मोठी झाली. पण वैभव महाराज, तुम्ही जास्त मोठा झाला नाही, पण ह्या शेखर गोरेच्या मनात घर केलं एवढं नक्की.